ठाण्यातील सांस्कृतिक केंद्र असलेल्या रामगणेश गडकरी रंगायतनच्या दुरुस्तीचं काम सुरू आहे. परंतु आता नव्यानं होऊ घातलेल्या रंगायतनमध्ये आरामदायी खुर्च्यांचा अनुभव प्रेक्षकांना घेता येणार आहे. त्यामुळे रंगायतनमधील आसन क्षमता कमी होणार असून आता 960 प्रेक्षक बसू शकणार असल्याची माहिती पुढे आली आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी कॅप्सूल लिफ्ट, 2 वाढीव शौचालय आणि 47 वर्षानंतर येथील पडदा बदलला जाणार असून त्याच महिलेला पुन्हा तसाच पडदा बनवण्याचं काम देण्यात आलं आहे. सन 1978मध्ये बांधलेल्या रंगायतनची आसन क्षमता सध्या 1080 एवढी आहे. पूर्वी आखूड खुर्च्या होत्या, त्यामुळे बसण्यासाठी रसिकांना त्रास होत होता. आता इथे आरामदायी खुर्च्या बसवल्या जाणार आहेत, त्यामुळे आसन क्षमता 120नं कमी होणार आहे. शिवाय या ठिकाणी येणाऱ्या ज्येष्ठांना आता पायऱ्या चढाव्या लागणार नाहीत. त्यांना या ठिकाणी पारदर्शक पद्धतीची कॅप्सूल लिफ्ट उपलब्ध करून दिली जाणार आहे. सध्या या ठिकाणी अवघ्या 2 ते 3 तिकीट खिडक्या आहेत, परंतु आता या खिडक्यांची संख्या वाढवली जाणार आहे. या ठिकाणी आता 6 खिडक्या होणार आहेत. गडकरी रंगायतनचा पडदा खादी आणि गादीच्या कापडाचा वापर करून 47 वर्षांपूर्वी अवघ्या 20,000त नंदाचारी या विद्यार्थिनीनं केला होता. परंतु आता त्याच पद्धतीचा अगदी तसाच पडदा तो देखील नंदा यांच्याच हातून तयार करण्यासाठी पालिकेनं पावलं उचलली आहेत. त्यानुसार आता पडद्याचं कामही सुरू झालं असून त्यावर 22 लाख रुपये खर्च होणार आहेत.